नमस्कार मित्र हो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच ST, मग ती साधी असू दे, निमाराम असू दे, आराम असू दे, शिवशाही असू दे किंवा शिवनेरी असू दे, या सर्व प्रकारच्या बसेसमधून राज्यातील 32 नागरिकांना विविध प्रकारे विविध योजनेअंतर्गत सवलत दिली जाते. तर मित्रो, आजच्या या व्हिडिओमधून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील ST बसेसमधून विविध योजनेअंतर्गत किती टक्के सवलत दिली जाते या संदर्भात माहिती आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला देखील माहीत असणं गरजेचं आहे की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोणकोणत्या बसेसमध्ये कोणकोणत्या व्यक्तींना किती टक्के सवलत दिली जाते. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत कोणकोणत्या व्यक्तींना कोणकोणत्या योजनेअंतर्गत किती टक्के सवलत ही प्रवास भाड्यामध्ये दिली जाते याविषयीची सविस्तर अशी माहिती. नंबर 1 आहे, त्यामध्ये स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवास सवलत ही दिली जाते. कोणकोणत्या बसेसमधून मोफत प्रवास सवलत दिली जाते तर साधी, निमाराम, आराम या बसेसमधून यांना 100% सवलत ही प्रवास भाड्यामध्ये दिली जाते. म्हणजेच राज्यातील स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्या एका साथीदाराला वर्षभर 100% प्रवास हा मोफत दिला जातो साधी, निमाराम आणि आराम या बसेसमधून. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती व एक साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवासाची सवलत देखील साधी, निमाराम, आराम या बसेसमधून दिला जातो. म्हणजे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत राज्यातील, त्या व्यक्तींना व त्यांच्या एका साथीदारांना देखील 100% म्हणजे पूर्णपणे मोफत प्रवास हा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या साधी, निमाराम आणि आराम या बसेसमधून दिला जातो. त्यानंतर अहिल्याबाई होळकर योजनेप्रमाणे इत्यादी 5वी ते 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थिनींसाठी साध्या बसेसमध्ये मोफत प्रवासाची सवलत देण्यात येते. बऱ्याच लोकांना ही सवलत माहिती आहे. आपण जर या सवलतीचा लाभ घेत नसाल आणि आपली जर मुलगी 5वी ते 12वीपर्यंत शिक्षण घेत असेल, आपल्या गावापासून इतर गावामध्ये ती शिक्षणाला जात असेल आणि आपल्या गावापासून त्या गावापर्यंत जाण्यासाठी बसची सुविधा असेल तर आपली मुलगी देखील अहिल्याबाई होळकर योजनेप्रमाणे इतर इत्यादी योजनेअंतर्गत साध्या बसेसमधून प्रवास करण्यासाठी मोफत प्रवासाचा लाभ घेऊ शकते. त्यानंतर मित्र हो, शासन अधिस्वीकृतीधारक पत्रकार शिवशाही शयनयान बस 8000 किलोमीटरपर्यंत. कोणकोणत्या बसेसमधून शासन अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना सवलत दिली जाते तर साधी, निमाराम, शिवशाही आसनी, त्याचबरोबर शिवशाही शयनयान. शिवशाही आसनी म्हणजे बसून जायची जी AC बस आहे ती, आणि शिवशाही शयनयान म्हणजे जी झोपून जाण्यासाठी AC बस आहे ती शिवशाही शयनयान असं म्हटलं जातं.
तर या सगळ्या बसेसमध्ये शासन अधिस्वीकृती पत्रकार जे आहेत त्यांना 100% सवलत ही दिली जाते 8000 किलोमीटरपर्यंत प्रवास करण्यासाठी. त्यानंतर राज्यातील 65 वर्षावरील ते 75 वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना 50% सर्व प्रकारच्या बसेसमधून सवलत ही दिली जाते. ही मित्रो आपल्याला माहिती आहे की राज्यातील सर्व प्रकारच्या बसेसमध्ये जे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या निमाराम असतील, आराम असतील, साधी बस असेल, शिवशाही बस असेल, शिवशाही आसनी असेल, शयना असेल, अशा सर्व प्रकारच्या बसेसमध्ये 65 वर्षावरील आणि 75 वर्षापर्यंतच्या सर्व नागरिकांना 50% सवलत ही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे प्रवासासाठी दिली जाते. त्यानंतर 75 वर्षावरील जे ज्येष्ठ नागरिक आहेत राज्यातील, या सर्व नागरिकांना देखील, या सर्व ज्येष्ठ नागरिकांना देखील सर्व प्रकारच्या बसेसमध्ये पूर्णपणे म्हणजे 100% मोफत प्रवास हा करता येतो. यांना 100% मोफत प्रवासाची सवलत दिली जाते. त्यानंतर विद्यार्थी मासिक पास सवलत, शैक्षणिक आणि तांत्रिक, या विद्यार्थी मासिक पास सवलत जी दिली जाते तर विद्यार्थ्यांना साध्या बसेससाठी 66.67% सवलत ही दिली जाते महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून. त्यानंतर विद्यार्थ्यांना विशेष बस सेवेद्वारे देण्यात येणारी सवलत जी आहे ती साध्या बसेससाठी 50% सवलत आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना मोठ्या सुट्टीत मूळ गावी येणे जाणे, परीक्षेला जाणे, शैक्षणिक कॅम्पला जाणे, आजारी आईवडिलांना भेटण्यास जाण्यासाठी किंवा येण्यासाठीची सवलत जी दिली जाते ती साध्या बसेसमध्ये 50% सवलत दिली जाते. पण त्यासाठी विद्यार्थ्यांना एक फॉर्म भरून द्यावा लागतो. त्यासाठी मुख्याध्यापकांचे काही कागदपत्र तुम्हाला त्या फॉर्मसोबत जोडावे लागतात. फॉर्म मित्र हो आपल्याला महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सर्व आगारांमध्ये, ऑफिसेसमध्ये उपलब्ध करून दिला जातो. त्यानंतर 40% अथवा त्यापेक्षा अधिक अंध व अपंग व्यक्ती आहेत, अशा व्यक्तींना कोणकोणत्या बसेसमध्ये किती टक्के सवलत दिली जाते, तर साधी निमाराम बसेसमध्ये 75% सवलत दिली जाते. शिवशाही आसनी म्हणजे जी बसून जायची AC बस आहे त्यामध्ये 70% सवलत ही 40% अथवा त्यापेक्षा अधिक अंध व अपंग व्यक्ती आहेत त्यांना बस प्रवासामध्ये दिली जाते. त्यानंतर 65% अथवा त्यापेक्षा अधिक टक्केवारी असलेल्या अंध व अपंग व्यक्ती यांचे मदतनीस यांना देखील साधी निमाराम बसेसमधून 50% सवलत दिली जाते आणि शिवशाही आसनी या बसेसमध्ये देखील त्यांना 45% सवलत प्रवासामध्ये दिली जाते. त्यानंतर क्षयरोगी, त्याचबरोबर कर्करोगी आणि कुष्ठरोगी. तर मित्र हो, राज्यातील ज्या व्यक्तींना क्षयरोग झालेला आहे, कर्करोग म्हणजे कॅन्सर झालेला आहे, त्याचबरोबर कुष्ठरोग झालेला आहे, अशा व्यक्तींना देखील उपचारासाठी जाण्यासाठी, दवाखान्यामध्ये जाण्यासाठी त्यांना साध्या बसेसमधून 75% सवलत प्रवास भाड्यामध्ये दिली जाते. त्यानंतर राज्य शासनाने पुरस्कृत केलेल्या खेळांमध्ये भाग घेतलेल्या विजेत्या स्पर्धकांसाठी देखील साध्या बसेसमध्ये 33.33% एवढं प्रवास भाड्यामध्ये सवलत दिली जाते. त्यानंतर विद्यार्थी जेवणाचे डबे जे घेऊन जातात त्यांना देखील साध्या बसेसमध्ये पूर्णपणे मोफत प्रवास करण्याची सवलत ही दिली जाते. त्यानंतर मित्र हो, अर्जुन द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त खेळाडू जे आहेत त्यांना साधी, निमाराम, आराम, वातानुकूलित म्हणजे शिवशाही असू दे किंवा शिवनेरी असू दे, या बसेसमधून त्यांना पूर्णपणे मोफत प्रवासाची सवलत ही दिली जाते. म्हणजे 100% ते मोफत प्रवास महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसमधून करू शकतात. त्यानंतर मित्र हो, दादोजी कोंडदेव व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू जे आहेत त्यांना देखील साधी, निमाराम आणि आराम या बसेसमधून 100% मोफत प्रवास हा करता येतो. म्हणजे पूर्णपणे मोफत प्रवास हा त्यांना करता येतो, त्यांना सवलत ही दिली जाते. त्यानंतर आदिवासी पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवास सवलत साधी, निमाराम, आराम या बसेसमधून पूर्णपणे 100% मोफत प्रवास सवलत दिली जाते. त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार व त्यांचे साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवास सवलत ही साधी, निमाराम, आराम या बसेसमधून दिली जाते. म्हणजे राज्यात ज्या व्यक्तींना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त झालेला आहे अशा व्यक्तींना व त्यांच्या एका साथीदाराला वर्षभर या साधी, निमाराम आणि आराम या बसेसमधून 100% म्हणजे पूर्णपणे मोफत प्रवासाचं सवलत ही दिली जाते. त्यानंतर पंढरपूर आषाढी कार्तिकी एकादशीला शासकीय पूजेचे मान मिळालेल्या एका वारकरी दाम्पत्यास फक्त एका वर्षासाठी मोफत प्रवास सवलत ही दिली जाते साधी आणि निमाराम या बसेसमधून. त्यानंतर विद्यमान विधानसभा सदस्य व त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवास हा सर्व प्रकारच्या बसेसमधून करता येतो. त्याचबरोबर माजी विधानमंडळ सदस्य व त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवास सवलत ही देखील सर्व प्रकारच्या बसेसमधून दिला जातो. मित्रो, ही लोकं तर शक्यतो बसेसमधून प्रवास करत नाहीत, पण यांना सर्व प्रकारच्या बसेसमधून 100% म्हणजे पूर्णपणे मोफत प्रवास करता येतो. त्यानंतर मित्रो, रेस्क्यू होममधील मुलांना वर्षातून एकदा सहलीकरता देखील साध्या बसमधून प्रवास करण्यासाठी 66.67% प्रवास भाड्यामध्ये सवलत ही दिली जाते. त्यानंतर मुंबई पुनर्वसन केंद्रातील मानसिक दृष्ट्या अपंग विद्यार्थ्यांच्या सहलीसाठी देखील साध्या बसेससाठी 66.67% सवलत ही प्रवास भाड्यामध्ये दिली जाते. त्यानंतर अपंग गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे एक साथीदार यांना साधी आणि निमाराम या बसेसमधून 100% म्हणजे पूर्णपणे मोफत प्रवास भाड्याची सवलत जी आहे ती दिली जाते. त्यानंतर सिकलसेल रुग्ण जे आहेत, सिकलसेलने ग्रस्त असलेले जे रुग्ण आहेत त्यांना उपचारासाठी दवाखान्यामध्ये जाण्यासाठी देखील साध्या बसमधून प्रवास करण्यासाठी 100% म्हणजे पूर्णपणे मोफत प्रवास करण्याची सवलत ही दिली जाते. त्याचबरोबर दुर्धर आजार HIV रुग्ण जे आहेत त्यांना देखील साध्या बसेसमधून 100% मोफत प्रवास हा पूर्णपणे मोफत प्रवास हा करता येतो. त्याचबरोबर डायलिसिस रुग्ण जे आहेत त्यांना देखील बसेसमधून, साध्या बसेसमधून 100% पूर्णपणे मोफत प्रवास हा करता येतो. त्याचबरोबर हिमोफिलिया रुग्ण जे आहेत त्यांना देखील साध्या बसेसमधून 100% मोफत प्रवास हा करता येतो. त्यानंतर राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त जे व्यक्ती आहेत त्यांना साधी, निमाराम आणि आराम या बसेसमधून देखील 100% पूर्णपणे मोफत प्रवासाची सवलत ही दिली जाते. त्यानंतर कौशल्य सेतू अभियान योजनेअंतर्गत लाभार्थी 6 महिने पर्यंत कालावधी असणाऱ्या अभ्यासक्रमाकरिता त्यांना देखील साध्या बसमध्ये 66.67% प्रवास भाड्यामध्ये सवलत दिली जाते. त्याचबरोबर शैक्षणिक खेळ खेळण्यासाठी जे विद्यार्थी जातात त्यांना देखील साध्या बसमधून प्रवास करण्यासाठी 50% सवलत ही दिली जाते. त्याचबरोबर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शहीद सन्मान योजनेअंतर्गत देखील सर्व प्रकारच्या बसेसमधून 100% प्रवास हा मोफत दिला जातो. यामध्ये कुणाकुणाला दिला जातो या संदर्भातील सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मित्र हो, राज्य शासनाने जी नवीन योजना सुरू केलेली आहे ते म्हणजे महिला सन्मान योजना. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिलांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये 50% सवलत ही दिली जाते. म्हणजे राज्यातील सर्व महिला ह्या सर्व प्रकारच्या बसेसमधून 50% भाडे देऊन ते कुठेही प्रवास करू शकतात. त्यानंतर पोलीस व जेल मोटर वॉरंट जे आहेत त्यांना देखील साधी आणि निमाराम या बसेसमधून प्रवास करण्यासाठी 100% सवलत ही दिली जाते. तर मित्रो, अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसमधून राज्यातील कोणकोणत्या व्यक्तींना किती टक्के प्रवास भाड्यामध्ये सवलत दिली जाते या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही उपयुक्त माहिती त्यांना देखील माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांच्या व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवायला म्हणजे शेअर करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.